आडगावराजात सावित्रीबाई फुले मुलींच्या अभ्यासिकेचे उद्घाटन. जिल्ह्यातील पहिली मुलीची अभ्यासिका आडगावराजात सुरू. मातृतीर्थ सिंदखेड राजा तालुक्यातील आडगावराजा येथे आज जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता सावित्रीबाई फुले यांच्या जयंती निमित्ताने ज्ञानज्योती सावित्रीबाई मुलीच्या अभ्यासिकेचे उद्घाटन सरपंच सौ. कासाबाई मानसिंग कहाळे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ. आंब्राबाई सखाराम चव्हाण तर प्रमुख उपस्थिती म्हणून उपसरपंच श्रीमती सरस्वती भगवान चव्हाण तर ग्रामपंचायत सदस्या सौ. संगीता सुखदेव काळे, लक्ष्मीबाई भागाजी डोंगरे, अंगणवाडी सेविका आशामती जाधव, मीराबाई अंभोरे, मदतनीस मीराबाई कहाळे, तारामती लहाने, विमलबाई शिनगारे आदींची उपस्थिती होती. ग्रामीण भागातील मुलींना गावातच स्पर्धा परीक्षाविषयी ज्ञान मिळावे व अभ्यास करण्यासाठी पुस्तके उपलब्ध करून मिळावे या हेतूने ग्रामपंचायत, जिल्हा परिषद उच्च केंद्रीय शाळा, शाळा व्यवस्थापन व गावकरी यांच्या संयुक्त विद्यमाने या अभ्यासिकेचे नियोजन करून या अभ्यासिकेला सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधत उद्घाटन करण्यात आले. यावेळी सो. विद्या खरात शिक्षिका, मुख्याध्यापक P. B. Dhonde sir, Sanjay Khandare sir, Sindkhed Raja येथील उद्योजक किरण तायडे आदींनी मार्गदर्शन केले. तर सूत्रसंचालन डी. बी. खरात यांनी केले. ग्रामसेवक अशोक ठाकरे यांच्यासह शाळेतील शिक्षक Kudke sir, Kakade sir, Shilwant sir, Mehene sir आदीसह गावकरी मंडळी यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले मुलींच्या अभ्यासिकेसाठी आकाश मेहने सर, ॲडव्होकेट्स दीपक राजे जाधव व गणेश झोडे यांच्या वतीने स्पर्धा परीक्षेचे पुस्तके अभ्यासिकेला भेट देण्यात आली. तर संजय खंडारे यांनी 1000 रु व भगवान राजे जाधव यांनी 500 रू ची देणगी पुस्तके घेण्यासाठी मुख्याध्यापकाकडे सुपूर्द करण्यात आली.
सिंदखेडराजा तालुक्यातील आडगाव राजा येथे सर्वांच्या सहकार्याने, गावकरी आणि शाळा यांच्या सहकार्याने मुलींसाठी अभ्यासिका सुरू करण्यात आलेली आहे. ही अभ्यासिका मुलींना विशेष विषयाचा अभ्यास करण्यासाठी, त्यांना स्पर्धा परीक्षेला फेस करण्यासाठी आणि त्यांच्या आयुष्याला एक प्रकारची गती मिळण्यासाठी, त्यांची प्रगती होण्यासाठी म्हणून स्थापन केलेली आहे. या अभ्यासिकेचा गावातल्या मुलींनी जास्तीत जास्त फायदा घ्यावा आणि स्वतःची प्रगती करून घ्यावी, स्वतःचं आयुष्य उजळून घ्यावं. आणि या अभ्यासिकेमध्ये सर्व महिलांनीसुद्धा आपल्या मुलींना पाठवण्याची तसदी घ्यावी. सर्व महिलांनी आपल्या मुलींना या अभ्यासिकेत पाठवण्यासाठी प्रेरणा द्यावी, त्यांना सहकार्य करावे आणि गावातील पुरुषांनीसुद्धा या अभ्यासिकेला सर्वतोपरी सहकार्य करावे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यांनी या अभ्यासिकेला पूरक अशा पुस्तकांचे दान द्यावे ही विनंती.
जिल्हा परिषद उच्च केंद्रीय शाळा आडगाव राजा येथे मुलींसाठी सावित्रीबाई फुले अभ्यासिका निर्माण करून दिल्याबद्दल धन्यवाद आणि आम्ही रोज येथे जाऊ, अभ्यास कर जाऊ.
सावित्रीबाई फुलेंच्या जयंती दिनानिमित्त आम्हाला इथे अभ्यासिका उपयुक्त करून दिल्याबद्दल धन्यवाद. आम्ही सर्व मुली रोज इथे अभ्यासिकामध्ये येऊन स्पर्धा परीक्षेची तयारी करून चांगला अभ्यास करू व सर्वजण आम्ही इथे रोज येत जाऊ.
आज या ठिकाणी आडगाव राजा, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले मुलींसाठी अभ्यासिका वर्गाचं त्या ठिकाणी नुकतंच आजच्या आडगाव नगरीचे माननीय सरपंच यांच्या हस्ते उद्घाटन त्या ठिकाणी झालेलं आहे. या अभ्यासिकेमध्ये विविध मान्यवरांनी तसेच त्या ठिकाणी गावकऱ्यांनी विविध प्रकारचे कायद्याचे, त्यानंतर जनरल नॉलेज, तसेच चालू घडामोडी, स्पर्धा परीक्षा असे विविध पुस्तकं, त्याचबरोबर काही देणग्यासुद्धा त्या ठिकाणी आपल्या अभ्यासिकेला प्राप्त झालेल्या आहेत. आणि ही अभ्यासिका दिवसेंदिवस अशाच पद्धतीने वाढत जाऊन या अभ्यासिकेचा वटवृक्ष एक दिवस त्या ठिकाणी निश्चित तयार झाल्याशिवाय राहणार नाही, अशी आम्हा सर्व गावकऱ्यांना खात्री आहे.
आडगाव राजा येथे सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त या जयंतीचं औचित्य साधून एक मुलींसाठी अभ्यासिका सुरू करण्यात आलेली आहे. या अभ्यासिकेचं उद्घाटन इथल्या सरपंच सौभाग्यवती कहाळे मॅडम यांच्या हस्ते झालेलं आहे. या कार्यक्रमाला ग्रामस्थ भरपूर प्रमाणात उपस्थित होते. त्यांनी पुस्तके व काही देणगी या अभ्यासिकेला दिलेली आहे. गावकऱ्यांनी हा अतिशय चांगला उपक्रम सुरू केल्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचे मुख्याध्यापक या नात्याने आभार मानतो आणि स्वागत सुद्धा.